मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. वीज चोरीसाठी टाकलेले आकडे काढल्याच्या रागातून पर्यंती तालुका माण येथे वायरमनला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली आहे. म्हसवड वीज मंडळाचा वायरमन शिवराज अंकुश मंडले राहणार गाडेकर वस्ती भाटकी यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष छगन नरळे राहणार पर्यंती तालुका माण असे गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. याबाबत म्हसवड पोलीस स्टेशनमधून मिळालेल्या माहितीनुसार बुधवार चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास पर्यंती तालुका माण येथील गावात असणारे केस कर्तनालयाच्या दुकानात सरकारी विद्युत पुरवठा जोडणी करून त्या ठिकाणी मीटर जोडलेलं नसल्याचे दिसून आले. त्यावेळी सदर दुकानातील विद्युत पुरवठा हा चोरट्या पद्धतीने आकडा टाकून केल्याचे दिसून आल्याने सदर ठिकाणी असलेल्या आकड्याची केबल काढून कारवाई करत असताना पर्यंती गावातील संतोष छगन नरळे यांनी तू दुकानातील लाईट कट का करतोस असे म्हणून गाडीतून खाली उतरून वायरमनला गणवेशाची कॉलर पकडून शर्टचे बटन तोडले आणि वायरमनला कानाखाली मारून धक्काबुक्की केली. तसेच शिवीगाळ करून सरकारी कामात अडथळा आणला. तसेच शर्टाच्या खिशातील माझा इन्फिनिक्स कंपनीचा मोबाईल संतोष नरडे यांनी जबरदस्तीने हिसकावून घेऊन मला मारहाण करून निघून गेला. वायरमन शिवराज मंडले यांच्या फिर्यादीवरून म्हसवड पोलिसांमध्ये संतोष नरळे यांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणणे या कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. वायरमनला मारहाण करणाऱ्या विरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. वीज चोरी पकडण्यासाठी गेलेल्या महावितरणच्या पथकावर अनेकदा हल्ले होतात. थकबाकीदाराची वीज तोडली तरी हल्ले होतात. माण तालुक्यात अशा घटना वाढल्या आहेत. त्यामुळे वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांमध्ये असुरक्षिततेची भावना बळावली आहे. त्याचा परिणाम त्यांच्या कार्यक्षमतेवरही होतो. अशा समाजकंटकांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी वीज वितरण कर्मचाऱ्यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.